हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या पानाचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगाची भाजी तर आपण नेहमीच खातो, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की शेवग्याच्या शेंगापेक्षा अधिक फायदेशीर शेवगाच्या पानांची भाजी आपल्या शरीरासाठी असते? चला तर मग हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगांची भाजी भरपूर लोक आवडीनं खातात, पण याचे आरोग्याला होणारे फायदे अनेकांना माहीत नसतात. शेवग्यातील गुणांमुळे याला आयुर्वेदातही खूप महत्त्व आहे. केवळ शेवग्याच्या शेंगाच नाही तर याची पानंही शरीराला मजबूत करतात. जर आहारात याचा समावेश केला तर शरीराला अनेक फायदे मिळतात. अशातच जाणून घेऊया शेवग्याच्या शेंगाचे आरोग्यदायी फायदे. प्रोटीनचा खजिना. जास्तीत जास्त लोक प्रोटीन मिळवण्यासाठी मांस, अंडी आणि दुधाचं सेवन करतात, पण तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की या गोष्टींपेक्षा जास्त प्रोटीन तुम्हाला या शेवग्याच्या पानांच्या भाजीतून मिळू शकतं. यात भरपूर प्रमाणात protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium, carbohydrates, phosphorus, झिंकसारखे minerals आणि वेगवेगळ्या फिनॉलिक असतात. तसेच या शेंगांमध्ये vitamin A, vitamin B1, vitamin B2, vitamin B3, vitamin B4, vitamin B6, vitamin B9 आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. या शेंगांचं सेवन केल्यावर शरीराला काय फायदे मिळतात हे आपण जाणून घेऊया. शेवग्याच्या पानांचे फायदे. 1. पोषणाचा भंडार. शेवग्याच्या पानांमध्ये vitamin A, C, E, calcium, iron, potassium आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. या पोषक तत्वांनी शरीराची इम्युनिटी वाढते आणि कमजोरी दूर होते. खास करून मुलांसाठी ही भाजी खूप फायदेशीर ठरते. 2. इम्युनिटी मजबूत होते. शेवग्यामधील अँटीऑक्सिडंट्स शरीराचा फ्री रॅडिकलपासून बचाव करतात. हे फ्री रॅडिकल्स इम्युन सिस्टीम कमजोर करू शकतात. यामुळे या पानांमुळे सर्दी, खोकला, इन्फेक्शनसोबत अनेक आजारांपासून बचाव होतो.
3. ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोल. शेवग्याच्या पानांमध्ये ब्लड शुगर कंट्रोल करण्याची क्षमता असते. त्यामुळे ही पानं टाईप 2 डायबेटीस असलेल्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर असतात. सोबतच यात बॅड कोलेस्ट्रॉल कमी करणारे गुण असतात, ज्यामुळे वेगवेगळ्या हृदयरोगांचा धोकाही कमी होतो. 4. पचनतंत्र सुधारतं. शेवग्याच्या पानांमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. यांच्या मदतीने पचनतंत्र मजबूत राहतं. अशात बद्धकोष्ठता, गॅस अशा समस्या दूर करण्यास मदत मिळते. 5. वजन होईल कमी. शेवग्याच्या पानांमध्ये कॅलरीज कमी असतात आणि या पानांमुळे मेटाबॉलिझमही बूस्ट होतं. यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते. याशिवाय पानांमुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं. अशात भूकही कंट्रोल होते. 6. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे त्वचेवर ग्लो आणतात आणि सुरकुत्या दूर करतात. त्यासोबतच केसांची वाढही होते. शेवग्याची पानं कसे खाल? 1. शेवग्याची पानं बारीक करून त्याचा ज्यूस बनवू शकता. हा ज्यूस सकाळी उपाशी पोटी प्यावा. 2. शेवग्याच्या पानांचं तुम्ही सूपही बनवू शकता. 3. शेवग्याची पानं वाळवून त्याचं पावडर तयार करा. हे पावडर तुम्ही स्मूदी, डाळ किंवा गव्हाच्या पिठातूनही टाकू शकता. 4. शेवग्याची ताजी पानं तुम्ही सलादच्या स्वरूपात सुद्धा खाऊ शकता. 5. शेवग्याच्या ताज्या पानांचा तुम्ही मोकळी भाजी.